आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी म्हणजेच 2024मध्ये 21 जून 2024ला शुक्रवारी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा हा जो सण आहे तो सौभाग्यवती महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. या दिवशी प्रत्येक सवाशीण आपल्या सौभाग्यासाठी त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते आणि वटसावित्रीची पूजा करत असते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा मनोभावे केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी प्रत्येक सवाशीण महिला हे वटसावित्रीचे व्रत करत असते. या दिवशी वटसावित्रीचा उपवास देखील केला जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महिलांनी वटसावित्री दिवशी किंवा वटपौर्णिमे दिवशी काय गोष्टींचं पालन केलं पाहिजे. यंदा 2024मध्ये 21 जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा पूजन हे असणार आहे. तर पौर्णिमेचा प्रारंभ 21 जून रोजी शुक्रवारी सकाळी 7:31 होत आहे आणि ही पौर्णिमा जी आहे ती दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 6:37 असणार आहे. आता बघा, शनिवारी सकाळी 6:30 पर्यंतच ही पौर्णिमा आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशीच म्हणजेच 21 जूनलाच आपल्याला वटसावित्रीचं पूजन जे आहे, वडाचं जे पूजन आहे ते करावं लागणार आहे. तर तुम्ही संध्याकाळी 6, 6:30 पर्यंत हे पूजन करू शकता, कारण असं म्हटलं जातं की संध्याकाळनंतर किंवा रात्री वडाच्या झाडाची पूजा किंवा वडापाशी जाऊ नये. त्यामुळे बघा, शुक्रवारच्या दिवशी सकाळी 7:30 वाजल्यापासून तुम्ही दिवसभरात कधीही हे पूजन करू शकता. अंधार पडण्याच्या आत तुम्हाला हे पूजन करून घ्यायचं आहे. आता बघा, हे पूजन करत असताना म्हणजे वटपौर्णिमे दिवशी बऱ्याच महिला झाडाची फांदी देखील तोडून आणतात घरी आणि त्याचं ते पूजन करतात. तर बघा, हे अत्यंत चुकीचं आहे. झाडाची फांदी जेव्हा आपण झाडापासून वेगळी करतो किंवा तोडतो तेव्हा काय होतं, तर ती जी फांदी आहे ती मृत पावते, म्हणजे ती जिवंत नसते. त्यामुळे महिलांनी एक गोष्ट लक्षात घ्या, जे झाड सजीव अवस्थेत आहे त्याच झाडाचं, त्याच वडाच्या झाडाची पूजा ही आपण केली पाहिजे. झाडाची फांदी तोडून आणणे म्हणजे काय, तर ते झाड सजीव अवस्थेत राहत नाही आणि अशा फांदीची पूजा करणं शुभ देखील मानलं जात नाही. त्यामुळे बघा, फांदी तोडून आणून घरी त्याची पूजा करू नका, तर प्रत्यक्ष तिथे वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही ही पूजा करायची आहे. किंवा घरामध्ये तुमच्या जर झाड लावलेलं असेल वडाचं, अगदी ते छोटं असेल, तुम्ही कुंडीमध्ये लावलेलं असेल किंवा तुमच्या बागेमध्ये असेल आणि ते झाड छोटं आहे तरीही चालेल, काही हरकत नाही, कारण ते जे झाड आहे ते सजीव अवस्थेत आहे. छोटं जरी असलं तरी ते वडाचंच झाड आहे, ते मोठं होऊन मोठा वटवृक्षच होणार आहे. आणि आपण कुठलाच भाग त्याचा वेगळा केलेला नाही आहे, फांदी वगैरे, त्यामुळे सजीव अवस्थेतील जे झाड आहे, भले तुम्ही ते घरातलं छोटं का झाड असेना आणि तुमच्या अंगणातलं झाड असे नका, पण ते सजीव अवस्थेत असल्यामुळे तुम्ही त्याचं देखील पूजन करू शकता. पण आपल्याला अशा प्रकारे फांदी तोडून आणून त्याचं पूजन करायचं नाही, जेणेकरून आपण निसर्गाचं कुठलंच नुकसान करणार नाही अशा प्रकारे, किंवा नुकसान होणार नाही अशा प्रकारेच आपल्याला हे पूजन विधिवतपणे करायचं आहे. आता बघा, हा जो सण आहे तो सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे या दिवशी महिलांनी जे काही सौभाग्याचे दागिने आहेत ते घालावेत. म्हणजेच काय तर कानामध्ये असावं, पैंजण घातलेलं असावं किंवा बांगड्या असाव्यात. अगदी खूप जरी बांगड्या भरणं नाही झालं तरी एक एक बांगडी तरी तुम्ही हातामध्ये अवश्य या दिवशी घालावी आणि तशीच पूजा करावी. पूजेला जाताना वडाचं पूजन जेव्हा करायला आपण जाऊ तेव्हा अगदी साज शृंगार करून महिलांनी हे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर डोक्याला टिकली म्हणा, कुंकू म्हणा या दिवशी अवश्य लावायचं आहे. जे काही दागिने आहेत ते परिधान करायचे आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं आहे, पायामध्ये जोडवी ही आपण घातली पाहिजे या दिवशी, कारण हा सौभाग्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला छान असं दिवसभर शक्य असेल तुम्हाला तर साडी नेसा किंवा छानसा तुम्ही ड्रेस घालू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी राहायचं आहे. एखादं फूल, गजरा तुम्ही केसामध्ये माळायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या दिवशी हे छान असं व्यवस्थित राहायचं आहे. पूजेला जाताना देखील छान अशी साडी किंवा एखादा सुंदर असा ड्रेस घालून देखील तुम्ही वडाची पूजा करू शकता. आता बघा, या दिवशी वडाच्या झाडाला सूत गुंडाळायचं असतं, म्हणजे जो धागा असतो तो गुंडाळायचा असतो. पण बऱ्याच महिला असं करतात की 7 फेऱ्या मारतात, प्रदक्षिणा मारतात आणि जी राहिलेली दोऱ्याची रीळ आहे ती घरी आणतात. तर ही चूक तुम्ही करू नका. जेवढी रीळ वापरली जाते तेवढी वापराच 7 फेऱ्या मारताना, आणि उरलेली जी रीळ आहे ती तुम्ही तिथेच झाडाला लावून यायची आहे. अजिबात ती घरी घेऊन यायची नाही आहे. जेवढा काही दोरा तुम्ही नेलेला आहे तो झाडालाच तुम्हाला तिथे ठेवून यायचा आहे. तर बघा, ही पण चूक तुम्ही करू नका. आता बघा, जो झाडाला आपण दोरा गुंडाळत असतो तो तुम्ही पांढरा दोरा गुंडाळू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी लाल पिवळा कलाव्याचा दोरा देखील गुंडाळला जातो. आता या दिवशी एका तरी सवाष्णीची आपल्याला आंब्याने ओटी भरायची आहे. बघा, तसं तर आपण वटपूजेला गेलो, वडाची पूजा झाली आपली की तिथेच 5 किंवा 7 सवाष्णींची आपण आंब्याने ओटी ही भरत असतो. त्यामुळे बघा, जरी तुम्हाला तिथे 5 सवाष्णींची किंवा 7 सवाष्णींची ओटी भरता आली नाही तरी तुम्ही एखाद्या तरी सवाष्णीची आंब्याने ओटी भरायची आहे. किंवा तिथे नाहीच तुम्हाला कोण दिसलं, असं होणारच नाही की तिथे कोण दिसणारच नाही तुम्हाला, पण यदा कदाचित काही कारणांमुळे तिथे कोण नसेलच सवाशीण त्यावेळेला, तर तुम्ही घरी येऊन तुमच्या एखाद्या सवाष्णीची आंब्याने ओटी ही भरायची आहे. कारण आंब्याचा मान हा खूप जास्त आहे वटपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळे अशी आंब्याने ओटी एखाद्या तरी सवाष्णींची किंवा शक्य असेल तर 5-7 सवाष्णींची भरायची आहे. ही ओटी भरत असताना तुम्ही शक्यतो गव्हाचा वापर करायचा आहे, तांदळाचा पण केला तरीही चालेल, पण गव्हाचा वापर तुम्ही ओटी भरताना करायचा आहे. म्हणजे गहू आणि आंब्याचा वापर आपल्याला ओटी भरताना वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ज्या काही आपण नैवेद्य नेत असतो, जे काही सामान किंवा पूजेचं सामान साहित्य नेत असतो प्लास्टिकच्या बॅगमध्ये पिशव्यांमध्ये भरून, तर त्या प्लास्टिकच्या पिशव्या या झाडापाशीच ठेवायच्या नाही आहेत, तिथे कचरा करायचा नाही आहे. तिथे तुम्ही एखाद्या डस्टबिनमध्ये ते टाकून देऊ शकता किंवा काहीच नसेल तर ते तुम्ही रिटर्न घरी आणा आणि मग डस्टबिनमध्ये टाका, पण तिथे प्लास्टिकच्या पिशव्यांचा कचरा होऊ देऊ नका. त्याचबरोबर जे काही आपण कापूर किंवा जाळत असतो वडाच्या झाडासमोर किंवा उपाय केले जातात किंवा पणती लावतो आपण, तर खूप काळजीपूर्वक हे लावा. अगदी झाडाला शेजारी चिकटून हे दिवे लावू नका किंवा कापूर जाळताना थोडासा लांब अंतरावरती तुम्ही जाळा, जेणेकरून झाडाला इजा होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, अजून एक चूक काय करतात महिला या दिवशी, उपाय देखील बरेच केले जातात. तर वडाच्या झाडाचं पान जे आहे ते तोडलं जातं उपायांसाठी. तर बघा, ही चूक बिलकुल करू नका. वटपौर्णिमे दिवशी चुकूनही आपल्याला वडाची फांदी किंवा वडाचं पान जे आहे वडाच्या झाडाचं ते अजिबात तोडायचं नाही. कारण बघा, एकीने बघितला हा उपाय की ती दुसरीला सांगते, मग दुसरी पण महिला काय करते, ती ते पान तोडते. तर ही चूक आपल्याला वटपौर्णिमे दिवशी करायची नाही. चुकूनही वडाचं पान आपल्याला तोडायचं नाही, फांदी तोडायची नाही, अशी इजा आपल्याला झाडाला करायची नाही आहे. आता सगळ्यात जास्त जो प्रश्न पडतो महिलांना तो म्हणजे साडीचा रंग कुठला असावा. बघा, तुम्ही सगळ्यांनाच माहीत असतं की आता हा शुभ दिवस आहे, सौभाग्याचा दिवस आहे, सौभाग्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही गुलाबी, लाल, हिरवी, निळी अशा कलरची साडी तुम्ही नेसू शकता. आणि बघा, शक्यतो आपल्या सगळ्यांना माहीत आहे की काळा कलर हा वर्ज्य आहे. काळा कलर हा देखील आपण संक्रांतीला नेसू शकतो. पण बघा, फक्त मकर संक्रांतीलाच तुम्ही हा काळा कलर जो आहे तो त्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकता. पण वटपौर्णिमे दिवशी आपल्याला काळ्या कलरची साडी किंवा काळ्या कलरचा ब्लाऊज शक्यतो तो परिधान करायचा नाही आहे, साडी नेसायची नाही आहे किंवा काळ्या कलरचा ड्रेस घालायचा नाही आहे. थोडीशी हलकीशी छटा असेल काळ्या कलरची तर चालू शकते, अगदीच काळ्या कलरची साडी तुम्ही या दिवशी नेसू नका. बाकी कुठल्याही कलरची साडी तुम्ही नेसू शकता. आता बघा, पांढऱ्या कलरची नेसावी का, तर अगदी थोडासा पांढरा कलर असेल तर तो चालू शकतो. अगदीच पूर्ण पांढरी आहे साडी असं देखील करू नका. थोडीशी तुम्ही शेड असेल त्या साडीमध्ये पांढरी किंवा ड्रेसमध्ये तर काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला साडी निवडताना देखील अशी साडी नेसायची आहे. शक्यतो काळा कलर जास्त नसावा साडीमध्ये, ड्रेसमध्ये. असे तुम्ही ड्रेस किंवा ड्रेस परिधान करू शकता किंवा साडी नेसू शकता. आता बघा, या दिवशी बांगड्या कुठल्या कलरच्या घालायच्या, तर बघा, बांगड्या घालत असताना त्या देखील तुम्ही हिरव्या घालू शकता, लाल घालू शकता किंवा तुमच्या साडीच्या ड्रेसच्या कलरला मॅच होणाऱ्या बांगड्या तुम्ही घालू शकता. वटपौर्णिमे दिवशी शक्यतो काचेच्या बांगड्या तुम्ही भराव्यात, ते अत्यंत शुभ मानलं जातं. हिरव्या बांगड्या तुम्ही घालू शकता काचेच्या किंवा तुमच्या साडीला मॅच होणाऱ्या कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने बांगड्यांचा देखील कलर तुम्ही घेऊ शकता. पण आपल्याला ना काळ्या कलरच्या बांगड्या या दिवशी घालायच्या नाही आहेत. शक्यतो जमलं तर तुम्ही अवश्य या दिवशी काचेच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत किंवा जे काही ज्वेलरी तुम्ही घालत आहात ती सोन्याची असेल तर खूप उत्तम, अगदीच सोन्याचीच पाहिजे असं पण काही नाही. तुमच्याकडे जे काही छान छान ज्वेलरी आहे, दागिने आहेत ते तुम्ही घालू शकता. सगळेच खरेच दागिने पाहिजेत असं देखील काही नाही. जे तुम्हाला सुंदर दिसत आहे ते तुम्ही घालू शकता. मंगळसूत्र म्हणा, कानातले म्हणा, एखादा दागिना तुम्ही सोन्याचा अवश्य घालू शकता, पण सगळेच खरेच पाहिजेत असं काही नाही. ज्या तुम्हाला गोष्टी छान दिसत आहेत, जे दागिने छान दिसत आहेत ते तुम्ही कुठलेही दागिने या दिवशी घालू शकता. आता बघा, वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तर तो करायचाच का? तर बघा, तुमच्या तब्येतीला जर झेपत असेल तर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करू शकता. पण तुमच्या काही तक्रारी आहेत, आजारपण आहे, तर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालू शकेल. तुम्ही फक्त वडाचं पूजन केलं तरीही चालू शकणार आहे. असा बिलकुल अट्टाहास करू नका की उपवास या दिवशी करायलाच पाहिजे. तुम्हाला तो झेपत नसेल, तुम्हाला हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. आणि जेव्हा तुम्ही वडाचं पूजन करून येता तेव्हा तुम्ही हा उपवास सोडला तरीही चालेल. किंवा बऱ्याच महिला संपूर्ण पौर्णिमा असा उपवास करतात. जर तुम्हाला तो झेपत असेल तर तुम्ही पूर्ण पौर्णिमेचा उपवास करू शकता किंवा वडाचं पूजन झाल्यानंतर तुम्ही जेवण करू शकता, म्हणजेच उपवास हा तुमचा सोडू शकता. तर बघा, हे काही नियम महिलांनी पाळायचे आहेत. खूप जास्त आपल्याला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण बघा, आपल्या मनातील भाव आणि श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. आपल्या तब्येतीला झेपतील त्याच गोष्टी आपण करायच्या आहेत. पूर्ण श्रद्धा आपल्या मनामध्ये असेल, पूर्ण भक्तिभावाने जर आपण एखादी गोष्ट करत असू तर देव देखील प्रत्येक आपली सेवा मान्य करून घेतो. तर बघा, नक्कीच हे नियम पाळा आणि व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.